नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाण्यातील सिद्धेश्वर तलाव परिसरात आज मोठ्या प्रमाणात मासे मेल्याचे दृश्य बघायला मिळालं. ठाणे शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. तलावांचं संवर्धन होत नसल्याने या परिस्थितीवरून पाहायला मिळालं. सिद्धेश्वर तलाव परिसराभोवती मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे, त्यामुळे तलावात मोठ्या प्रमाणात सांडपाणी सोडलं जातं. तलावात मोठ्या प्रमाणात हिरवळ आणि कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे, त्यामुळे तलाव परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तलावात मासे मेले असून वरती तरंगत असल्याचं विदारक दृश्य बघायला मिळालं. यावेळेस माजी नगरसेवक नारायण पवार यांनी या संदर्भातली पाहणी केली, तसंच संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली.
सिद्धेश्वर तलावाच्या याच्यामध्ये हजारो मासे मेलेले आहेत. हजारो मासे मरून दुर्गंधी पसरलेली आहेत. याच्यावरती कोणत्या प्रशासनाचा लक्ष नाही का काही नाही. अनेक वेळा आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा अधिकारी कधी बघतो, सांगतो, करतो. काय चालले परिस्थिती बघा ना, काय आहे. हजारो मासे इथं दुर्गंधी पसरलेली. फक्त आमच्या आमच्या काही काही अधिकारी आहेत ना, ठेकेदारांचा बिल कसा काढायचा ते फक्त बघतात एसी मधनं. उन्हामध्ये या जरा बघा इथं काय परिस्थिती चालली या तलावांची. म्हणजे कोणाचाही धाक राहिला नाही. मला तर असं आयुक्तांचा पण धाक राहिला नाही त्यांच्यावरती, अधिकाऱ्यांवरती. ज्या टायमाला एखादा अधिकारी काम चुकारू काम करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे, पण अधिकाऱ्यांच्यावर अजून परत कारवाई झाल्या नाही कारणाने कोणी अधिकारी बिंदास, कोणी आपल्यावरती कोणी हे करू शकत नाही, आपल्यावर दबाव तंत्र करू शकत नाही. अशी परिस्थिती या ठाणे महानगरपालिकेमध्ये चाललेली आहे.
कन्झ्युमर शॉपी म्हणजे प्रदर्शनांमध्ये एक अत्यंत आघाडीचं नाव. मिनल मोहाडीकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून कन्झ्युमर शॉपीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातच नव्हे तर देशभरामध्ये देखील प्रदर्शनांचं आयोजन करण्यात येतं. आता मिनल मोहाडीकर यांच्या कन्झ्युमर शॉपीचं ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 23 ते 27 एप्रिल या कालावधीमध्ये या गृहोपयोगी आणि गृहसजावटीच्या वस्तूंचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या ठिकाणी फर्निचर, ॲप्लायन्सेस, फूड प्रॉडक्ट यासह अनेक कामाच्या वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहेत. अनेक नामांकित कंपन्या या प्रदर्शनामध्ये सहभागी झाल्या असल्याची माहिती मिनल मोहाडीकर यांनी दिली. समीर गुप्ते यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. वाघबकरी, पीठमाठ, सिंगर, त्याचप्रमाणे प्रेस्टीज, तृप्ती, मस्त, प्रवासी, मॉस्किल्स, गोविंद, सवाई मसाले, विश्वस्वरूप, त्याचप्रमाणे टिटोस ऑर्गॅनिक, धनश्री असे एकाहून एक उत्तम ब्रँड या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. ठाणेकर नागरिकांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असं आवाहन मिनल मोहाडीकर यांनी केलं आहे.
इथे direct manufacturer to consumers meet, म्हणजे डायरेक्ट वाघबकरीचा चहा आहे, आपला रायसो ऑइलचा चहा तेल आहे, त्याच्याप्रमाणे TTK प्रेस्टीजचा सुद्धा स्टॉल आहे. असे वेगवेगळ्या प्रॉडक्टचे स्टॉल्स आहेत. आपला यसाका जो प्रॉडक्ट आहे औषधाचा, त्याचासुद्धा स्टॉल आहे. असे तर स्टॉल आहेतच, परंतु आमच्या महिला उद्योगिनी पुणे, नाशिक, नंतर गोवा इथून आलेले आहेत, स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत. या सगळ्यांना एका छताखाली आणण्याचं काम आम्ही केलं आहे. आपण पूर्वी हनुमान व्यायामशाळेमध्ये प्रदर्शन करायचो, पण आता ह्या वर्षीपासून आपण आत्ता 23 ते 27 एप्रिलला गावदेवी मैदान, ठाणे स्टेशनच्या जवळ हे आपलं प्रदर्शनाचा व्हेन्यू आहे. तरी आपण आपल्या मित्रमैत्रिणींसह अवश्य कन्झ्युमर शॉपीला भेट द्या, कारण इथे डायरेक्ट कंपन्यांचे स्टॉल असल्यामुळे इथे तुम्हाला बिग ब्रँड्स तर आहेतच, बट बिग डिस्काउंटसुद्धा आहेत. म्हणून आपण अवश्य या. वेगवेगळे प्रकारचे स्टॉल्स तुम्हाला एका छताखाली मिळतील. अगदी बेळगाव, गोव्याहून सुद्धा उद्योजक आलेले आहेत. तरी धन्यवाद, मी आपली वाट पाहते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. यामध्ये 26 पर्यटकांना मारण्यात आलं. त्यापैकी 20 जण जखमी झाले आहेत. या मृतांमध्ये 6 जण महाराष्ट्रातील डोंबिवली, पुणे आणि पनवेल येथील होते. ही हत्या एवढी क्रूर होती की दहशतवाद्यांनी त्यांचा धर्म विचारून त्यांच्या कुटुंबासमोर त्यांची हत्या केली. या घटनेने संपूर्ण देश अत्यंत विदारकरित्या संतप्त आहे. झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी उबाठा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने जांभळी नाका येथील चिंतामणी चौकात पाकिस्तानी ध्वज दहन करून पाकिस्तान मुर्दाबाद, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा राजीनामा द्या या घोषणा करण्यात आल्या. तसंच केंद्रीय गुप्तचर यंत्रणा आणि केंद्र सरकार काय करतंय, कलम 370 रद्द केल्याचं हेच ते काय फायदे अशा आशयाचे फलक यावेळी दाखवण्यात आले. शहीद झालेल्या हिंदू पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, महिला जिल्हा प्रमुख रेखा खोपकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
ठिकाणी पुलवामा येथे त्या ठिकाणी गव्हर्नरनी स्वतः सांगून त्या ठिकाणी गृहमंत्र्यांना सांगितलं होतं की स्वतः पंतप्रधानांना त्या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष करून त्या ठिकाणी जवळजवळ 40 CRPFचे जवान त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. अशा पद्धतीने या काश्मीरमध्ये आज गेले 370 कलम रद्द केल्यानंतर सुद्धा हे काश्मीर शांत होत नाही. आणि आज तुम्ही बघितलं असेल, या ठिकाणी पहलगाव येथे ज्या वेळेला हा जो काय हल्ला झाला, जवळजवळ 2 ते 3 हजार त्या ठिकाणी टुरिस्ट त्या ठिकाणी होते आणि एवढा मोठा तिथे बेस कॅम्प आहे, तिथे CRPFचा बेस कॅम्प आहे, आर्मी आहे तिकडे. असं असताना सुद्धा जवळजवळ हे हे जे नाटक होतं अर्धा पाऊण तास त्या ठिकाणी चालू होतं आणि असं असताना त्या ठिकाणी 5 अतिरेकी येतात आणि त्या लोकांना गोळ्या घालून निघून जातात आणि एकाही अतिरेक्याला आतापर्यंत पकडलेलं नाही. हा मला वाटतं केंद्र सरकारचा फेल्युअर आहे.
काल रात्री पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आपले नागरिक मृत्युमुखी पडलेत, खरोखर अतिशय दुःखाची बाब आहे. आणि हे असं घडत असताना चीड या गोष्टीची येते की केंद्र सरकारला या गोष्टीचं काही घेणं देणं नाही आहे. ते मशगूल आहेत त्यांचं राजकारण करण्यामध्ये आणि सर्वसामान्य नागरिक आज कीडमुंग्यासारखे मारलेले जात आहेत. सर्वसामान्य नागरिकांचं जिणं म्हणजे यांना काहीच वाटत नाही. यांच्या राजकारणापुढे यांना लोकांचे प्रश्न सोडवण्यात स्वारस्यच नाही असं वाटतंय.
ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काहीच चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री संजय कदम यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरनाईक साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा श्री संजय कदम यांच्या वतीने राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे यांचे जुने जाणते सहकारी श्री राम रेपाळे यांची शिवसेनेच्या सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल माजी नगरसेविका मनीषा कांबळे आणि उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांच्या वतीने श्री रामभाऊ रेपाळे यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुनश्च एकदा शिवसेना सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल माननीय राम रेपाळे साहेबांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी नगरसेविका मनीषा कांबळे आणि उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. स्वतःच्या कष्टाने मोठे झालेले, स्वतःच्या कष्टाने अनेकांना मोठे केलेले आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु सन्माननीय प्रतापजी सरनाईक, परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश टाक. पुनश्च एकदा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये स्वतःच्या कार्याची पताका डौलाने फडकवणारे राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना श्री गणेश टाक यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, आपल्याला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवी घरत आणि माजी नगरसेविका सौ नम्रता घरत. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण महाराष्ट्रावर स्वतःच्या कार्याचा ठसा उमटवणारे राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ नम्रता घरत, माजी नगरसेविका, ठाणे महानगरपालिका आणि श्री रवी घरत.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान परिवहन मंत्री सन्माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री रत्नाकर शेट्टी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण मतदारसंघावर आणि आता राज्यावरही स्वतःच्या कामाचा ठसा उमटवणारे माननीय श्री प्रताप सरनाईक साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रत्नाकर शेट्टी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू साथीदार म्हणून ओळखले जाणारे माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांच्यावर राज्य सचिव पदाची जबाबदारी शिवसेना शिंदे गटाने सोपवली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये रेपाळे यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून त्यांना ही बढती देण्यात आली आहे. राम रेपाळे हे कायम एकनाथ शिंदे यांचे बेनीचे शिलेदार म्हणून ओळखले जातात. महानगरपालिकेमध्ये देखील सत्ता स्थापनेच्या कालावधीमध्ये विविध प्रकारे सत्ता यावी या दृष्टिकोनातून राम रेपाळे हे नेहमी आघाडीचे शिलेदार म्हणून ओळखले गेले. शिवसेनेच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या श्री राम रेपाळे यांना आता शिंदे गटाच्या सचिव पदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी देण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांनी कालच नवी मुंबई येथे माझी सचिवपदी नियुक्ती केली. त्याबद्दल सर्वप्रथम मला संधी दिल्याबद्दल मी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मनापासून आभार मानतो आणि शिवसेनेकडे असेच साहेबांकडे आकर्षित सर्व महाराष्ट्रातील तमाम जनता आहे. तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मोठी उपाधी शिंदेसाहेबांनी फार अल्पावधीमध्ये मिळवली आणि म्हणून त्यांना साजेसं कार्य आम्ही कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे आणि आम्ही ते पूर्णपणे मन लावून प्रामाणिकपणे तो प्रयत्न करू आणि साहेबांना अभिप्रेत असलं कार्य या महाराष्ट्रात करून दाखवू.
मंगळवारी काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना आदरांजली अर्पण करण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने सुहास पाटील, प्रकाश पाटील आणि सुजाताताई घाग यांच्या नेतृत्वाखाली कॅन्डल मार्च काढण्यात आला. पहलगाम येथील हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांसह 22 जणांचा मृत्यू झाला आहे. त्या निषेधार्थ प्रभात सिग्नल ते महात्मा गांधी उद्यान असा हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. त्यानंतर महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मूक निदर्शनं करण्यात आली.
आम्हाला एक अतोनात दुःख झालं की आमच्या कुटुंबातलं, आमच्या फॅमिलीतली ही लोकं जी 20, किती लोकं गेली, 26, 27 लोकं टोटल गेली. म्हणजे आत्ताची जी माहिती आहे ती गेली, ही आमच्या कुटुंबातली होती, आमच्या भारतातली होती. तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे, आम्ही त्या हल्ल्याचा निषेध करतो. आणि हा निषेध करताना तुम्ही पुढे काय विचारलं मला माहिती आहे. मी स्पष्ट सांगतो की गृहमंत्र्यांनी थोडी जरी लाज लज्जा काही असेल तर आपला राजीनामा द्यावा. आणि या देशाला एक संकट आहे, मोदी सरकार एक संकट आहे, या संकटातनं मुक्त करावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथे एक शांतीदूत आमचे महात्मा गांधीजी ज्यांच्या इथे आम्ही आलो आहे की आम्हाला शांती पाहिजे, आम्हाला क्रांती नको आहे, त्यांच्या इथे आम्ही आज प्रार्थना करायला सगळे आलो.
आज आम्ही गांधीजींच्या पुतळ्याच्या समोर आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते इथे आलेलो आहोत. आज जो काल जो भ्याड हल्ला झालेला आहे आपल्या भारतीय नागरिकांच्या वरती, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आपण इथे आलो.
ठाणे महानगरपालिकेच्या सेवेत 7 नवीन सहाय्यक आयुक्तांची नेमणूक राज्य शासनाने केली आहे. हे सर्वच येत्या काही दिवसात महापालिकेच्या सेवेत रुजू होतील. या नियुक्तीमुळे गेल्या काही महिन्यांपासून प्रभाग समित्यांमधील कार्यालयीन अधीक्षकांकडे देण्यात आलेला सहाय्यक आयुक्तपदाचा अतिरिक्त कार्यभार कमी होणार आहे. ठाणे महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तपदाची 18 पदं आहेत. महापालिकेच्या विविध विभागांसह प्रभाग समित्यांची जबाबदारी सहाय्यक आयुक्तांच्या खांद्यावर असते. गेल्या काही वर्षांपासून पालिकेच्या प्रभाग समित्यांवर पालिका तसंच शासन नियुक्त सहाय्यक आयुक्त कार्यरत आहेत. मात्र 1 ते 1.5 वर्षामध्ये पालिकेचे काही सहाय्यक आयुक्त सेवानिवृत्त झाले तर शासन नियुक्त सहाय्यक आयुक्तांची इतरत्र बदली झाली. त्यांच्या जागी नवीन सहाय्यक आयुक्तांची नेमणूक करण्यात आली नव्हती. त्यामुळे पालिका प्रशासनाने विविध विभागांसह प्रभाग समित्यांमध्ये कार्यालयीन अधीक्षक आणि उपअधीक्षक असलेल्या अधिकाऱ्यांकडे सहाय्यक आयुक्तपदाचा भार सोपवला होता. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्यांनी.
आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी.
हा बाबासाहेबांचा संघर्ष आहे. हा कुणा ठराविक जाती किंवा धर्माविरुद्ध नाहीये. हा जातीवादी धर्मांध प्रवृत्तीच्या विरुद्धचा संघर्ष आहे.
अरे इथं रस्त्यावरती असं बोंबलत गाणं म्हणण्यापेक्षा पोटा पाण्याचं बघ काहीतरी.
माझी जिजाऊ, आई सावित्रीबाई फुले, बाबासाहेब कळले पाहिजे, त्यांचे विचार कळले पाहिजे, मगच तिच्या जिंदगीचं भलं होईल.
समाज जागृत झाला की आपली किंमत कमी होते. काही झालं तरी समाज जागृत झाला नाही पाहिजे.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, संघर्ष करू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
जय भीम,
जय भीम, जय संविधान.
ज्वलंत आहे रक्त आमचे, नाही हे पाणी, पेटवू रक्ताने आमच्या या दिशा दाही.
अन्यायाच्या वादळात जय भीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा. एकेकाची कुंडली काढा, त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार?
आजकाल लय गावागावातून तुमचे मोर्चे निघायला लागलेत. चरबी आली आहे तुम्हाला, तुम्ही असे नाही ऐकणार.
तू जे लिहितोस तेच घडेल असं वाटतंय का तुला?
आपण बाबासाहेबांच्या विचारांपासून भरकटत चालू असं मला वाटतं.
इथं फक्त धर्म एक सांगितला जातो, पण त्यातल्या जाती कधीच एक नसतात.
आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही.
काही करा, ती संघटना ना आपल्या हातात आली पाहिजे.
ज्याला माणूस म्हणून जगू देत नाही ना बाकीचा समाज, तो दलित. जो सर्वार्थाने गरीब असतो तो दलित. अशा प्रत्येकासाठी आपली संघटना उभी राहणार, त्यांचं संरक्षण करणारच.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.